जुन्नर एज्युकेशन सोसायटी, प्राचार्य सबनीस प्राथमिक विद्यालय आणि कैलासवासी गोविंद वासुदेव जोशी बालक मंदिर सुवर्णमहोत्सव सांगता समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर संजय मालपाणी, प्रसिद्ध उद्योजक, संगमनेर हे उपस्थित होते. सुवर्णमहोत्सवी वर्षाच्या निमित्तानं स्मरणिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. प्राचार्य सबनीस प्राथमिक विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापकांचा सन्मान देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्याध्यक्ष धनेश संचेती यांनी केले. याप्रसंगी मान्यवर म्हणून उपस्थित असणारे आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्या, तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
छत्रपती शिवरायांच्या या जन्मस्थळी येण्याचं आकर्षण हे कायमच असतं, पण अर्थात या संस्थेमध्ये मागे दोन वेळा मी येऊन गेलेलो आहे आणि या संस्थेचं काम अतिशय बारकाईनं डोळे भरून पाहिलेलं आहे. विशेषतः मुकबधीर विद्यार्थ्यांच्यासाठी उप संस्थेनं उपलब्ध करून दिलेलं हॉस्टेल असेल किंवा लॅबोरेटरी असेल, हे अतिशय सुरेख अशी लॅबोरेटरी त्या काळी दोन हजार अकरामध्ये मी आलो होतो, या तेरा चौदा वर्षांपूर्वी ती जी लॅबोरेटरी मी पाहिली ती माझ्या मनात कायम घर करून राहिली आणि कुठेही जर मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी काही काम चालू असेल तर माझ्या नजरेत जुन्नरची ही जुन्नर एज्युकेशन सोसायटी आपोआपच यायची. आज या संस्थेच्या प्राचार्य सबनीस प्राथमिक विद्यालय आणि कैलासवासी गोविंद वासुदेव जोशी गाजरे बालक मंदिर या दोन्ही शाळांचा सुवर्ण महोत्सव साजरा होतोय. नव्वदीच्या टप्प्यावर आलेली संस्था काही उपक्रमांचा सुवर्ण महोत्सव साजरा करते आहे आणि तोही या शिवराय शिवरायांच्या जन्मस्थळी होणारा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे नव्यानं पुन्हा एकदा हे काम पाहावं आणि नेमकं संस्था पुढे कशी चाललेली आहे याचं अवलोकन करावं म्हणून मुद्दाम मी थोडा आधी लवकर आलो आणि शाळेची सगळी माहिती जाणून घेतली. नुकतंच शाळेने सिनियर कॉलेजही सुरू केलं आहे, त्यातली एक branch B S C I T या माध्यमातून सुरू झालेली आहे आणि येत्या कालखंडामध्ये सिनियर कॉलेजचाही मोठा विस्तार होईल यात काही शंका नाही. अशा पद्धतीचं काम करणारी माणसं या संस्थेला लाभली हे खऱ्या अर्थानं संस्थेचं भाग्य आहे. आणि ज्या एस पी कॉलेजचे प्राचार्य म्हणून काम केलेले आहे ते खरं एस पी कॉलेजचं वैशिष्ट्य आहे. तिथे दांडेकर मामा प्राचार्य होते, त्यांनी अनेक ठिकाणी जाऊन आपापल्या संस्था स्थापन केल्या आणि सबनीस सरांनी या ठिकाणी येऊन ही संस्था स्थापन केली आणि त्यांनी ज्या मूल्यांची पेरणी या ठिकाणी केली तशा पद्धतीची माणसं पुढच्या पिढीत लाभणं हेही त्या संस्थेचं भाग्य असतं आणि तशी माणसं लाभली म्हणून आज दोन वेगवेगळ्या कॅम्पसमध्ये ही संस्था बहरते आहे.
पन्नास वर्षाच्या टप्प्यावर आल्यानंतर आपल्याला जसं मागे वळून पाहायचं असतं की कोणत्या कोणत्या शिक्षकांनी योगदान दिलं, कोण कोण मुख्याध्यापक होते, त्यांचे सत्कार करावेत, त्याचा एक अतिशय सुरेख असा चित्रपटही आपण या ठिकाणी पाहिला. परंतु याच बिंदूवर थांबून पुढे पण एक नजर टाकायची असते की आपल्याला पुढे नेमकं कसं करायचं आहे. आणि मला असं वाटतं की या संस्थेनं जे पुढचे काही वेध घेतलेले आहेत त्या स्मरणिकेमध्ये त्याचा विशेष त्याचे प्लॅन्स आधी सगळ्याच गोष्टी पाहायला मिळतात आणि धनेश शेठ यांनी तो विषय या ठिकाणी सांगितला देखील. माजी विद्यार्थ्यांचं योगदान ज्या पद्धतीने या ठिकाणी जाहीर झालं ते पाहिल्यानंतर ही जी काही इमारत आपल्याला नव्यानं तयार करायची आहे त्यालाही काही कमी पडणार नाही याची खात्री देणारी अशी ती माजी विद्यार्थ्यांची या ठिकाणी जी चढाओढ चालली होती आणि एक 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 चेक येत होते. हा विषय अजून पुरेसा पोहोचला नसेल, परंतु एक योजना जाहीर झाली की अजूनही वेगानं या संपूर्ण पुढच्या उपक्रमांसाठी पैसा उभा राहील. एक मोठी मजेशीर गोष्ट आजकाल पाहायला मिळते. मी पण एका कॉलेजचा, दोन शाळांचा, त्यामध्ये एका शाळेचा संचालक आहे, एका शाळेचा संस्थापक चेअरमन आहे, त्याच्या आता चार ब्रांचेस आहेत, त्याला प्रचंड डिमांड असते. आणि काल आमची दुबईमध्ये एक शाखा चालू झाली, दुबईमध्ये त्या शाळेची शाखा चालू झाली, पुण्यामध्ये दोन शाखा आहेत. आणि या सगळ्या संस्थांचं काम करत असताना संस्था चालकांना किती तारेवरची कसरत करावी लागते हे मी पाहत असतो. आमचं जे महाविद्यालय आहे ते असंच साठ पण पासष्ट वर्ष जुनं, एकोणीसशे एकसष्ट साली स्थापन झालेलं महाविद्यालय, त्या ठिकाणी साडेनऊ हजार विद्यार्थी आहेत. परंतु जितकं जुनं असेल कॉलेज तितकं ते श्रीमंत असतं. याचं कारण तितके जास्त माजी विद्यार्थी त्या संस्थेला असतात. आणि आमच्याकडे तर माजी विद्यार्थ्यांची अशी परंपरा आहे की माजी विद्यार्थ्यांना केवळ आवाहन करण्याचा एक अवकाश असतो आणि भरभर भरभर देणग्या यायला लागतात. परंतु एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते ती म्हणजे एक काळ असा होता ज्या काळात राणा प्रतापाला वनवन भटकावं लागलं आणि राणा प्रतापाला मला माझं सैन्य उभा करण्यासाठी कोणी पैसे देईल का याची चिंता करत फिरावं लागलं, राणा वनातून फिरावं लागलं, स्वतःच्या मुलीला गमवावं लागलं. तो एक काळ होता जिथे भामाशा बऱ्याच अवधीनंतर राणा प्रतापाला भेटले आणि त्यानंतर राणा प्रतापांनी मुघलांच्या विरोधातलं युद्ध आपलं अधिक प्रखर केलं. आज एक असा जमाना येऊन ठेवलाय ठेपलाय की भामाशा जागोजागी उभे दिसतात, पैसे देण्यासाठी त्यांची तयारी असते. मगाशी या ठिकाणी आपल्या आशाताई बुचके मॅडम यांनी सुद्धा सांगितलं की पैशाची काही कमतरता पडणार नाही, त्याची काळजी करू नका. भामाशा अनेक आहेत पण राणा प्रतापच सापडत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि मला वाटतं की जुन्नर एज्युकेशन सोसायटीच्या या सर्व सदस्यांनी, त्यांच्या कार्यकारिणींनी निश्चितपणे राणा प्रतापासारखं काम केलंय म्हणून इतका पैशांचा ओघ हा आपल्याकडे येतोय.
पण भविष्याकडे नजर टाकत असताना केवळ इमारती या पुरेशा नसतात. मागच्या काही कालखंडात या ठिकाणी क्रीडा आणि कला प्रबोधिनी या ठिकाणी जी सुरू झाली, तर त्याचं काम मला अतिशय महत्त्वाचं वाटतं, कारण या संस्थेचं भाग्य असं आहे की या संस्थेला मोठी मैदान आहेत. त्या तिकडच्या कॅम्पसच्या मागच्या बाजूच्या मैदानावर भिडे गुरुजींची एक सभा झाली होती आणि त्या सभेलाही प्रबोधन करण्यासाठी म्हणून मला बोलावलं होतं आणि मी प्रमुख वक्ता म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यावेळेस तेही पटांगण मी तुमचं पाहिलेलं आहे. इतकी मोठी पटांगण असणारी शाळा आजकाल मोठ्या अभावानं सापडते आणि अशा शाळेमध्ये मी येताना ते सगळ्या मेडल्स आणि त्या सगळ्या ट्रॉफीज पण अतिशय बारकाईनं पाहत होतो. वायकॉन्डोची काही ट्रॉफीज त्या ठिकाणी दिसल्या, परंतु खो खोची, कबड्डीची, टेबल टेनिसची, बॅडमिंटनची, ॲथलेटिक्सची वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा ज्या विद्यार्थ्यांनी गाजवायला हव्यात, या इतकं मोठं मैदान आपल्याकडे असताना नेमकं काय करता येईल? तर आम्ही आमच्याकडे एक बालभवन सुरू केलं. जसं इथे बालक मंदिर आहे तसं आम्ही एक बालभवन सुरू केलं. ती शाळा नाही, ती संध्याकाळचं खेळण्याचं मैदान आहे आणि संध्याकाळी वेगवेगळ्या शाळांच्या मैदानावर त्या शाळांमध्ये खेळ चालावेत म्हणून आम्ही एक हजारापेक्षा असे खेळ तयार केले, एक हजारापेक्षा जास्तीचे खेळ आहेत ज्याला काही साहित्य लागत नाही, ना बॅट लागते ना बॉल लागतो, काहीच लागत नाही, त्यांना खेळता येतं मुलांना तिथे येऊन. आणि एक वैशिष्ट्य असं आम्हाला जाणवलं की जी मुलं मैदानावर संध्याकाळी तास दीड तास रेटून खेळतात त्यांचा घाम गळाला पाहिजे. अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत एक घटना घडते आणि ती घटना म्हणजे त्यांचं अकॅडमिक एक्सलन्स वाढत जातं. आता काय नातं आहे, इकडे मुलं खेळतायत आणि आपल्याकडे पूर्वी असं म्हणायचो आपण की जो खेलेगा कूदेगा वो हो जाएगा बेकार, जो पढेगा लिखेगा वो हो जाएगा नवाब, असं काहीतरी गाणं होतं. आणि आपल्याकडे खेळाला बंदी घातली गेली. अगदी पहिलीतल्या मुलाला सुद्धा त्याची आई काय म्हणते, बस झाला खेळ, चल आता अभ्यासाला बस. त्या दिवशी त्या पोराच्या डोक्यात एक पक्का विषय जातो की अभ्यास आणि खेळ या दोन विरोधी गोष्टी आहेत. बस झाला खेळ आणि चल अभ्यासाला बस, याचा अर्थ खेळ म्हणजे मजा आहे आणि अभ्यास म्हणजे सजा आहे. अशा पद्धतीचा एक संस्कार नकळतपणे आपण या मुलांच्या मनावर करत जातो आणि मग मुलं खेळेनाशी होतात. सद्भाग्यानं जर इतकं मोठं मैदान इकडे तिकडे दोन्हीकडे उपलब्ध असेल तर संध्याकाळी दीड दोन तीन तास मुलांनी खेळलं पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाच्या शिक्षकांना मानधन देऊन त्या ठिकाणी बोलावलं पाहिजे. मुलांकडून काही थोडीफार फी घ्यायला हरकत नाही, परंतु जी मुलं संध्याकाळी दीड दोन तास खेळतात ती मुलं नाईन्टी पर्सेंटच्या वर पोहोचतात. याचं साधं आणि सोपं कारण आहे ते म्हणजे मैदानावर गेल्यानंतर त्या मुलांना जे ऑक्सिजन जो जातो, कारण खेळताना मोठा श्वास घ्यावा लागतो, धाप लागते. ही जी धाप लागते ही वीस मिनिटं जर धाप लागलेल्या परिस्थितीत एखादा मुलगा राहिला की त्याला सलगपणे वीस मिनिटं धाप लागलेली आहे. धाप लागायची सुरुवात पहिल्या वीस मिनिटाच्या खेळाने होते. पहिले वीस मिनिटं धाप लागत नाही, एकविसाव्या मिनिटाला ती धाप लागायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर जर वीस मिनिटं सलगपणे त्याला धाप लागलेली राहिली तर अशा मुलांना ऑक्सिजनची ले ऑक्सिजनचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्या मुलांच्या मेंदूतला ऑक्सिजन पुरवठा जर अधिक झाला तर तिथल्या सगळ्या ज्या काही कोशिका आहेत त्या कोशिका अधिक प्रभावीपणे काम करायला लागतात आणि त्यामुळे नॅशनल लेवलला मेडल आणणारी मुलं वर्गामध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं कॉन्सन्ट्रेट करतात, एकाग्रचित्त होतात, त्यांची स्मरणशक्ती वाढलेली असते, त्यांचं ग्रास्पिंग म्हणजे आकलन क्षमता वाढलेली असते. याची अनेक उदाहरणं मी पाहिली. आमची निवासी शाळा आहे. आमच्या निवासी शाळेमध्ये एकदा एक पालक आले, दोन मुलांना घेऊन आले. आल्यानंतर समोर येऊन बसले. मला काही बोलायची संधी द्यायच्या आधीच ते बोलायला लागले की दोन्ही मुलांना आणलंय, हा जो लहान मुलगा आहे ना अतिशय हुशार आहे, याला कोणतंही गणित टाका हा पटकन सोडवून टाकतो, परंतु हा जो मोठा मुलगा आहे ना खलास, याला गणित याला काहीच येत नाही. दोन वेळा रिपीट केला पण अजूनही त्याला काही गणित येत नाही. पण माझी एक अट आहे, तुम्ही जर दोघांना प्रवेश देणार असाल तरच मी माझ्या मुलांना इथे घालणार आहे. मी म्हटलं तुम्ही का सांगताय, आम्हाला ठरवू द्या ना त्याला काय येतं आणि काय नाही. तुम्ही आधीच का लेबल लावताय त्याच्या मस्तकावर, याला काही येत नाही. आणि काळजी करू नका. मी त्या मुलाशी गप्पा मारल्या, त्याला काय आवडतं काय नाही सगळं विचारलं. तो म्हणाला मला खेळायला फार आवडतं. आम्ही दोन्ही मुलांना प्रवेश दिला. गंमत अशी झाली की जे लहान होतं, जो अतिशय हुशार म्हणून त्याच्या वडिलांनी आणून टाकला होता, तो आठवड्याभरातच होमसिक झाला आणि घरी गेला. आणि वडिलांनी सांगितलं जाऊ दे, लहान जरी इकडे आला तरी मोठा तुम्हीच सांभाळा म्हणाले याच्या पुढे. आता तो मोठा आम्हाला सांभाळायची पाळी आली आणि पहिल्या आठवड्यातच वर्ग शिक्षिकेने तक्रार केली की हे पोरग काही बरोबर नाही, हे मागच्या बाजूला बसतं आणि मागून शिक्षकांच्या दिशेनं पेपर बॉल टाकतं, म्हणजे बोळे करायचे कागदाचे आणि शिक्षिकेकडे टाकायचे. हा उपद्व्याप करणारा मुलगा आहे. मी त्याच्या हॉस्टेलच्या वार्डनना फोन केला आणि सांगितलं एक काम करा, या मुलाला डबल करा व्यायाम, याला दोन तास खेळायच्या ऐवजी चार तास खेळायला लावा. मग याला सकाळी उठवायची प्रोसेस चालू झाली. सकाळी उठण्याच्या नावाने तर बोंबच होती, त्याला अक्षरशः असं उचलून न्यावं लागायचं मैदानावर, तो उठायचाच नाही, इतका आळशी झालेला. पण जायला लागला मैदानावर. एक अर्धा दिवसाने थोडंसं चापल्य आलं, थोडा उत्साह वाढला. त्याच्यानंतर या मुलाची निवड शाळेच्या बास्केटबॉल संघामध्ये झाली. दोन वर्ष मागे राहिला होता, त्याच्यामुळे त्याची उंची त्याच्या वर्गातल्या इतर मुलांच्या मानानं जास्त होती आणि त्याच्यामुळे त्याची निवड झाली बास्केटबॉलसाठी. आणि हा पोरगा बास्केटबॉल खेळायला लागला. मी संध्याकाळी जायचो आणि पाहायचो की तो बास्केटबॉल खेळतोय आणि शाळेच्या संघात त्याची निवड झाली. ही फार मोठी घटना होती. मी त्याला बोलावलं आणि म्हटलं, कमाल आहे तुझी, शाळेच्या संघात तुझी निवड झाली, तू आता शाळेचं प्रतिनिधित्व करणार आहेस, त्यामुळे तुला अधिक जबाबदारीनं काम करावं लागेल. तो म्हणाला, काळजीच करू नका, मी आहे ना. त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर या पोराला उठवावं लागायचं नाही, तो पोरगा बाकीच्या पोरांना उचलून घेऊन जायचा, कारण जबाबदारीची जाणीव त्याला झाली होती. जिल्ह्याच्या ज्या मॅचेस झाल्या त्या आमच्याच शाळेमध्ये झाल्या होत्या आणि त्यामुळे ती मॅच पाहायला मी तिथे उपस्थित होतो. या मुलाच्या आणि त्याच्या संघानं बावन्न बास्केट केल्या आणि प्रतिस्पर्धी संघानं दोन बास्केट केल्या. दोन विरुद्ध बावन्न असा सामना जिंकला. मी त्याला शाबासकी दिली. त्याच्यानंतर तो राज्यस्तरावर खेळायला गेला. राज्यस्तरावर खेळायला गेल्यानंतर तिथे त्याची निवड राज्याच्या संघामध्ये राष्ट्रीय पातळीवर खेळण्यासाठी झाली. ही बातमी जेव्हा आमच्याकडे येते ना की आमचा एक पोरगा आता राज्याचं नेतृत्व करणार आहे, त्यावेळेस आम्ही त्याचं प्रचंड स्वागत करतो, त्याचं मोठं कोडकौतुक करतो. या मुलाला त्याची गाडी म्हणजे त्या संघाची गाडी आत आल्या आल्या तिथे उभा असणारा जो वॉचमन होता त्यानं हात आतमध्ये घालून त्याला सेकंड केलं आणि सांगितलं, अरे तू जीत गया, कमाल आहे. तो थोडा पुढे गेला, पुढे एक माळी होता, तो माळी एक फूल हातात घेऊन आला आणि त्या मुलाच्या हातात त्यानं फूल ठेवलं आणि सांगितलं, अरे कमाल करून टाकलीस, मी कधीच या बागेतली फुलं तोडत नाही, पण आज खास तुझ्यासाठी, कारण तू नॅशनल लेवलला सिलेक्ट झालाय ना, म्हणून तुला हे फूल. तो तिथून रात्री मेसमध्ये जेवायला गेला. बाकीच्या सगळ्या मुलांना जेवू घातलं गेलं जात होतं, पण त्या मेसच्या मॅनेजरनं याच्यासाठी गुलाबजामुन भरलेली वाटी आणली आणि सांगितलं, आज बाकीच्यांना कोणाला नाही पण तुला स्वीट डिश देणार आहे, कारण तू आता देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जेव्हा ही गोष्ट कळाली तर मी शाळेत गेलो आणि शाळेत म्हटलं याच्या वर्गात जाऊनच याचं अभिनंदन करावं म्हणून डायरेक्ट त्याच्या वर्गात गेलो. तर हा सगळ्यात पहिल्या बेंचवर बसलेला होता. मी मॅडमला विचारलं, म्हटलं आज पण शिक्षा झाली का याला? शिक्षा त्याच्यासाठीही असायची की तू मागच्या बेंचवरून उठून पुढे येऊन बस, म्हणजे शिक्षिकेचं लक्ष चांगलं राहील. तर त्या मॅडम म्हणाल्या, नाही सर, जेव्हापासून याचं स्टेटला सिलेक्शन झालं ना तेव्हापासून हा पुढच्याच रांगेत बसतोय आणि गणिताच्या लेक्चरला पण लक्ष देतो, याला गणित पण जमायला लागली आहेत. मी त्याचं अभिनंदन केलं, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप ठोकली. त्या दिवशीच्या असेंब्लीमध्ये आमच्याकडे एक पद्धत आहे, जर नॅशनल मेडल जर एखाद्या मुलाने आणलं तर आमचा जो परिपाठाचा तास असतो, असेंब्ली त्याला म्हणतो आम्ही, त्या परिपाठाच्या तासाला शाळेचा बँड, आता मगाशी ते शाळेचा बँड आम्हाला आत घेऊन आला, तो शाळेचा बँड त्या मुलाच्या स्वागतासाठी वाजवला जातो आणि वाजवत वाजवत त्याला व्यासपीठापर्यंत नेलं जातं आणि त्याचा सत्कार त्या ठिकाणी केला जातो.
मी त्या मुलाला सांगितलं, तुला हे स्वप्न दिसतं का की तुला वाजवत वाजवत घेऊन जातायत? तो म्हणाला, सर काळजीच करू नका, मी मेडल आणणार, मी जिंकणार. ही जी विजिगीषु वृत्ती आहे ना, ही फार महत्वाची असते. जो मुलगा सातत्यानं नापास होणारा मुलगा शाळेत आणून घातलेला होता, या मुलाला दहावीमध्ये सत्याहत्तर टक्के मार्क पडले, अतिशय चांगले मार्क पडले त्याच्या तुलनेत. आणि त्याची आई मला कायम फोन करायची, कायम रडायची, अहो पास तरी होईल का, पास तरी होईल का? म्हटलं तुम्ही नका काळजी करू. पण एका खेळामध्ये तो वर गेला आणि आपोआप त्याच्या आत्मविश्वासाची पातळी वाढली. हे दुसरं तिसरं काही नाही, हॉवर्ड गार्डनर नावाचा एक शास्त्रज्ञ अमेरिकेमध्ये एकोणावीसशे ब्याऐंशी साली, तो अजूनही जिवंत आहे शास्त्रज्ञ, याने एकोणावीसशे ब्याऐंशी साली एक थेरी लिहिली. त्या थेरीचं नाव आहे मल्टिपल इंटेलिजन्सेस थेरी. त्याने इंटेलिजन्स असा शब्द नाही वापरला, इंटेलिजन्सेस असा शब्द वापरला. हा इंटेलिजन्सेस म्हणजे काय, तर बुद्धिमत्ता या शब्दाचं अनेक वचन की अनेक प्रकारच्या बुद्धिमत्ता. आणि त्यानं, हा एक डॉक्टर आहे, हा मानसोपचार करणारा डॉक्टर आहे, आणि त्याची वैशिष्ट्य असं आहे की मेंदूला मार लागल्यानंतर कोणत्या बाजूच्या मेंदूला मार लागला याचं अध्ययन करून त्यांना तशा पद्धतीचं समुपदेशन देणारा हा हॉवर्ड गार्डनर नावाचा डॉक्टर. हजारो मार लागलेल्या, अपघात झालेल्या लोकांना, रुग्णांना त्यांनी सेवा दिली आणि त्या सेवेची सगळी त्यांनी नोटिंग्स ठेवली आणि त्याच्यावरून त्याने एक सिद्धांत मांडला. त्यानं सिद्धांत असा मांडला की मेंदूची क्षमता जर त्याने वेगवेगळ्या प्रकारचे पॉइंट्स शोधून काढले, त्याने सांगितलं की इथे मार लागला तर ही क्षमता कमी होते, इथे मार लागला तर ही क्षमता कमी होते, डाव्या बाजूला मागे मार लागला तर ही क्षमता कमी होते, कपाळाच्या वरच्या बाजूला मार लागला तर ही क्षमता कमी होते. आणि त्याला आठ प्रकारच्या क्षमता सापडल्या आणि त्यांना लिहिलं की आठ प्रकारच्या वेगवेगळ्या बुद्धिमत्तेच्या क्षमता आहेत. त्यामध्ये पहिली क्षमता आहे लिंग्विस्टिक इंटेलिजन्स, भाषिक कौशल्य, भाषिक बुद्धिमत्ता. दुसरं अनालिटिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स म्हणजे तार्किक आणि गणिती बुद्धिमत्ता. तिसरं म्युझिकल इंटेलिजन्स म्हणजे सांगीतिक बुद्धिमत्ता. चौथं इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणजे परस्पर संवादाचं कौशल्य, जसं आमच्या अतुल भाऊंना ते प्राप्त आहे. आणि त्यामुळे लोकांना कसं गोळा करायचं, लोकांना कसं त्यातला कोण माणूस कशा पद्धतीचा आहे हे पटकन उमगणं ही एक बुद्धिमत्ता आहे. त्यामुळे राजकारणात जी मंडळी नेतृत्व करतात त्यांची ती बुद्धिमत्ता अत्यंत प्रगल्भ असते. त्यांना लोकांची नावं लक्षात राहतात, कोणता माणूस कोणत्या कामासाठी प्रसिद्ध आहे हे पटकन लक्षात राहतं. याला इंटरपर्सनल इंटेलिजन्स असं म्हणतात. परंतु काही लोक हे स्वमग्न असतात, ते स्वतःशीच अधिक संवाद करतात.
शूटिंग चालू आहे, शूटिंग.
त्याला इंट्रापर्सनल इंटेलिजन्स असं म्हणतं. म्हणजे उत्तम कवी असतील, लेखक असतील किंवा ध्यानधारणा करणारे बुद्धासारखे लोक असतील, गांधीजींसारखे लोक असतील, ही मंडळी ही इंट्रापर्सनल इंटेलिजंट असतात. त्याच्यानंतर एक असतो बॉडीली कायनेस्थेटिक इंटेलिजन्स, म्हणजे शारीरिक बुद्धिमत्ता. त्याला फिजिकल इंटेलिजन्स असा सोपा शब्द आपण वापरूया. या मुलांना उत्तम नृत्य करता येतं, उत्तम नाटक करता येतं, उत्तम खेळता येतं. या मुलांमध्ये ती बुद्धिमत्ता असते. त्यांना निसर्गाची ओढ असते, आवड असते. ते आपोआप नाणेघाटाकडे जातात, ते आपोआप वेगवेगळ्या प्रकारच्या किल्ल्यांवर गिरिभ्रमण करायला जातात. नॅचरलिस्ट त्यांना अनेक प्रकारच्या प्रजाती वृक्षांच्या असतील, कीटकांच्या असतील, त्यांना लगेच कळतात आणि त्या लक्षात राहतात. अशी काही मुलं असतात. अनेक असतो स्पेशल इंटेलिजन्स, म्हणजे अंतराचं ज्ञान असणं, रस्ते पटकन दिशांचं ज्ञान असतं, रस्ते लक्षात राहणं, प्रमाणबद्धता त्यांच्या चित्रकलेमध्ये असते. ते उत्तम चित्रकार होतात, उत्तम इंटेरियर डिझायनर्स होतात, उत्तम सिव्हिल इंजिनियर्स होतात. ही जी मुलं असतात ही अशी जातात. आणि त्या हॉवर्ड गार्डनरनं एक सिद्धांत मांडला. हा फार महत्वाचा सिद्धांत आहे. त्यानं सिद्धांत असा मांडला की जर एखादी बुद्धिमत्ता कमी पडली तर दुसऱ्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून, कारण मानवी मस्तिष्कामध्ये या वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता असतातच असतात, त्या कमी जास्त प्रमाणात असतील परंतु त्या सगळ्या बुद्धिमत्ता असतात. त्याच्या एका बुद्धिमत्तेला जर मार लागून ती बुद्धिमत्ता कमी झाली असेल तर दुसऱ्या बुद्धिमत्तेचा वापर करून पहिली बुद्धिमत्ता जी कमी झालेली ती पण वाढवता येते. मी ज्यावेळेस शाळा सुरू केली त्यावेळेस हे पुस्तक माझ्या डोक्यात होतं आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये या मल्टिपल इंटेलिजन्सेस थिअरी या विषयावर काम सुरू केलं. आणि पहिली ते पाचवी या वयोगटामध्ये या मुलाचा इंटेलिजन्स, त्याचं स्वाभाविक आकर्षण हे कोणत्या बाजूला आहे हे शोधून काढण्याची एक व्यवस्था उभी केली. आणि ज्या मुलांना ज्या पद्धतीच्या बुद्धिमत्ता आहेत त्या क्षेत्रामध्ये त्यांना पुढे न्यायचं असं करत असताना एक आई माझ्याकडे कायम यायची आणि मला म्हणायची, अहो माझ्या पोराला शिकवा नीट, याला गणित बिलकुल जमत नाही आणि नापास होईल दहावीला असं वाटतं. मी त्याला सांगायचो त्या आईला की अगं तू एवढी का काळजी करतेस, त्याची चित्रकला फार चांगली आहे, तो उत्तम चित्र काढतो, प्रत्येक वर्षी शाळेच्या चित्रकला प्रदर्शनामध्ये त्याचं चित्र अग्रभागी असतं, तुम्ही का काळजी करता? ते आई काय मानायचे नाही, चित्र काढून कुठे पैसे मिळतात का म्हणायचे. या मुलानं नववीत असताना मला लिहून दिलं होतं की मला एन I D मध्ये जायचं आहे. आमच्याकडे नववीत असताना वर्षभर मुलांना वेगवेगळी लोक भेटतात आणि ते काय काम करतायत, ते काम करण्यासाठी त्यांना काय डिग्री घ्यावी लागते, कोणती कॉलेजेस चांगली आहेत, अशी सगळी माहिती दिली जाते. या मुलानं लिहिलं होतं की मला पुढे जाऊन डिझायनर व्हायचं आहे आणि तेही एन आय डी या संस्थेतून व्हायचं, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन. जसं इंजिनिअरिंग करण्यासाठी I I T असते तसं डिझायनिंग शिकण्यासाठी एन आय डी अहमदाबादमध्ये आहे. त्यांना लिहून दिलं होतं. आणि अकरावी आणि बारावी हा मुलगा आमच्याकडेच होता, त्याला कला शिक्षक त्याला विशेष मार्गदर्शन देत राहिले. बारावी नंतर त्याचं सिलेक्शन झालं एन आय एफ टी या संस्थेमध्ये. एन आय एफ टी म्हणजे National Institute of Fashion Technology. आई रडत आली माझ्याकडे, ती म्हणाली अहो काय करू आता, याला पटना कॅम्पस मिळाला म्हणाले, याला कुठं बिहारमध्ये पाठवू, या मुलाचं वाटोळं होईल तिथे गेल्यानंतर, आमचे संस्कार वेगळे आहेत, बिहारचे संस्कार वेगळे आहेत. म्हटलं अहो तुम्ही जाऊन पाहून या, ती संस्था फार उत्तम आहे, तुम्ही भेट दिल्याशिवाय असं बोलू नका. आई वडील दोघंही पटण्याला गेले, ती संस्था पाहिली, त्या संस्थेमध्ये त्या मुलाला प्रवेश दिला आणि पहिल्याच वर्षी या मुलानं त्यांच्या संस्थेमध्ये जी चित्रकला स्पर्धा, जी काय डिझायनिंगची स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस मिळवलं आणि त्याचा प्रोजेक्ट राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवडला गेला. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवडल्या गेलेल्या या संकल्पनेचं, त्या डिझाईनचं अतिशय कौतुक झालं. त्याला एक लाख रुपयांचं पारितोषिक नितीश कुमार यांच्या हस्ते, मुख्यमंत्री बिहारचे यांच्या हस्ते त्याला मिळालं आणि त्याची नॅशनलसाठी निवड झाली. नॅशनलमध्ये त्याचा प्रोजेक्ट पुन्हा जिंकला आणि दुबईमध्ये होणाऱ्या इंटरनॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली. पाच लाख रुपयाचं रोख पारितोषिक त्याला मिळालं. तो मुलगा ते सगळं घेऊन जेव्हा माझ्याकडे आला, मला अतिशय समाधान वाटलं. त्यानंतर एक दिवशी बरेच वर्षानंतर संपर्क नव्हता, तो शिकत होता, मध्ये कोविडही येऊन गेला आणि एक दिवशी तो अचानक उगवला आणि मला म्हणाला, सर मी तुम्हाला लिहून दिलं होतं एन आय डी मध्ये मला प्रवेश मिळेल, परंतु आता मला प्रवेश मिळेलही कदाचित, परंतु मला घ्यायचा नाही आहे, मला I I T मध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि तो प्रवेश मला मिळालाय. मी म्हटलं it's fine, छान, अभिनंदन आहे तुझं, पण कोल्ह्याला द्राक्ष आंबट लागतात अशा पद्धतीची मी एक म्हण ऐकलेली आहे, तुला एन आय डी मध्ये प्रवेश मिळाला आणि मग तू तो नाकारतोय असं आहे का? नाही म्हणाले सर, अजून तो प्रवेश मिळालेला नाही, कारण त्यांची मेरिट लिस्ट लागलेली नाही. म्हटलं ती कधी आहे? तो म्हणे सर माझं नाव नक्की येणार त्या मेरिट लिस्टमध्ये. म्हटलं अरे पण कधी? तो म्हणे आठवड्याभरात ती लिस्ट लागेल, पण मी इकडे प्रवेश घेऊ का, मला इकडेच घ्यायचं. म्हटलं तुला काय करायचं ते कर, तुझ्या आमच्यापेक्षा तुला जास्त कळतं आता त्यातलं, त्यामुळे तुझा निर्णय फायनल असेल, पण तुला एन आय डीत प्रवेश जर मिळाला तर मला तेवढा आणून दाखव. पुढच्या आठवड्यात ते पोरगं परत माझ्याकडे आलं आणि त्या मुलानं सांगितलं, sir I am on top rank, मला एक नंबरला ऍडमिशन मिळालेली आहे, मेरिट लिस्टमध्ये ओपन कॅटेगरीतून एक नंबरवर माझं नाव लागलेलं आहे.
या गोष्टीला आता दोन वर्षे झाली. सहज त्याला फोन केला होता, अरे काय चाललंय रे तुझं? तो म्हणाला, सर मला बेंगलोरच्या एका कंपनीमध्ये डिझायनिंगचा जॉब मिळालाय, माझा इथला मासिक पगार हा साधारणपणे दीड लाख रुपये आहे आणि या व्यतिरिक्त मी फ्रीलान्सिंग अनेक कामं करत असतो आणि I I T गुवाहाटीला me online शिकवायलाही जातो, ते सगळे मिळून अजून माझा लाख दीड लाख रुपये मिळतात, त्यामुळे महिन्याकाठी अडीच ते तीन लाख रुपये मला मिळतात. पहिल्या वर्षी आमच्या कोणत्याही इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलाला पहिल्या वर्षी एवढ्या पैशाचा जॉब मिळाला असता. गीतेमध्ये एक फार सुंदर श्लोक येतो, स्वे स्वे कर्मण्यभिरत संसिद्धिम लभते नरः. जे स्वतःच्या स्वभावाच्या अनुकूल काम करतात त्यांना संसिद्धी प्राप्त होते, त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. परंतु जे लोक तसं काम करत नाही त्या लोकांना मोहवश दुसरं काहीतरी काम करायला जातात. मग माझ्या मुलाला उत्तम संगीतकार व्हायचं आहे, माझ्या शाळेतली अनेक मुलं उत्तम संगीतकार झालेली आहेत आणि केवळ इथे नाही, परदेशातले बँड्स आणि अतिशय फेमस अशा बँड्समध्ये ती मुलं आहेत. स्पेनमधल्या एका अत्यंत उत्तम अशा म्युझिक स्कूलमध्ये, जी जगातली सर्वोत्तम हॉवर्ड म्युझिक स्कूल, हॉवर्डची ब्रांच आहे पण स्पेनमध्ये आहे, त्या स्कूलमध्ये स्कॉलरशिपवर या मुलाला प्रवेश मिळाला आणि त्याच्या ग्रॅज्युएशनच्या दिवशी जो बँड वाजवला गेला त्या शाळेमध्ये, त्यात सिंगर म्हणून भारतीय गाणी गाण्याची संधी या मुलाला मिळाली. आम्ही रात्री दोन वाजता तिथल्या वेळेत, तिथे संध्याकाळ होते, आम्ही रात्री दोन वाजता तो कार्यक्रम पाहिला आणि हा मुलगा तिथे बँड वाजवतो, म्हणजे बाकीचे जवळजवळ दीड दोनशे लोक त्याला संगीत देत आहेत आणि हा स्टेजवरून गाणं म्हणतोय, असं चित्र मी पाहिलं. आपली मुलं कोणत्या क्षेत्रात मोठी करायची हे ठरवण्यासाठी तशा पद्धतीची त्याचा कल कोणत्या बाजूला ओळखण्याची व्यवस्था ही बालक मंदिरात आणि प्राथमिक शाळेत होते. आणि म्हणून मी हा सगळा विस्तारण विषय मुद्दाम या ठिकाणी सांगितला. अशा काही योजना आपल्याला करता येतील का? संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस कला आणि क्रीडा अकॅडमी या ठिकाणी चालते, त्या कला आणि क्रीडा अकॅडमीमधून दरवर्षी किमान दीडशे दोनशे विद्यार्थ्यांनी गंधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा द्याव्यात. त्या ठिकाणी त्यांना क्लासिकल म्युझिक शिकावं, क्लासिकल डान्स शिकावा, ही व्यवस्था आपल्याला करता येणार नाही का? संगमनेरमध्ये आम्ही ही व्यवस्था केली. तिथे तीन प्रकारचे क्लासिकल डान्सेस शिकवायला आम्ही सुरुवात केली, लोक मिळाले. संगीताला तर सहजच लोक मिळतात आणि दरवर्षी दीडशे ते दोनशे विद्यार्थी या नृत्याच्या आणि संगीताच्या परीक्षा देतात. आणि त्यातून स्वाभाविकपणे, कारण त्याचा जर कल संगीताकडचा असेल तर ते संगीत शिकता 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 तो एकाग्र व्हायला लागतो, त्याची आकलन क्षमता वाढते, त्याची स्मरणशक्ती वाढते, या सगळ्या गोष्टींनी तो पुढे जातो. आणि यासाठी आवश्यक असणारे काही योगासनं आणि काही प्राणायाम आम्ही मुलांना आवर्जून शिकवतो. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आमच्याकडे योगासन करणारी जी मुलं आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत करत नवनवीन आसनं शोधून काढली. त्या आसनांची आम्ही फोटोग्राफी केली आणि ते फोटोग्राफ्स आणि त्यांना मी संस्कृतमधून नावं दिली. संस्कृतमधून दिलेल्या योगासनांना त्यापैकी पंच्याऐंशी नवीन योगासनं, कारण आपल्याकडे योगासनांची एकूण संख्या फार मर्यादित आहे. आपली घेरंड संहिता असेल किंवा हठयोग प्रदीपिका असेल, या पुस्तकांमध्ये सगळे मिळून बत्तीस योगासनं आहेत. मागच्या शतकामध्ये योगाचार्य अय्यंगारजी यांनी दोनशे नव्या आसनांची भर त्यामध्ये घातली. परंतु आपल्याकडे असं म्हटलं जातं की ज्यावेळेस महादेवानं पार्वतीला योगाची माहिती दिली, त्या योगाची माहिती देत असताना महादेवानं पार्वतीला असं सांगितलं की जितक्या जितके जीवजंतू आहेत, जितक्या योनी आहेत, तितकी आसनं आहेत. आपल्याकडे चौऱ्याऐंशी लक्ष योनी असतात असं मानलं जातं. म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष आसनं आपल्याकडे होती, ती कुठे गेली? ती नालंदामध्ये जळून गेली, ती तक्षशिलामध्ये जळून गेली. यांचे स्क्रिप्ट आमच्याकडे राहिले नाही. आम्ही ठरवलं की आम्ही याच्यात भर घालू, या दोनशे सव्वा दोनशे जे योगासन आहेत आम्ही भर घालू. आमच्या मुलांनी नवनवीन योगासनं तयार केली. साडेतीन हजार फोटो आहेत माझ्याकडे नवीन, त्यांना नाव द्यायचं काम करतोय मी जसं जमेल तसं. पण त्यातली पंच्याऐंशी योगासनं ही वर्ल्ड योगासन फेडरेशन जे आहे, ज्याचे अध्यक्ष योगर्षी रामदेव बाबा आहेत आणि ज्याचे सचिव.
कार्यक्रमाचे आभार संचालक जितेंद्र देशमुख यांनी मानले.